तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akhil Bharatiya काँग्रेसचे महासचिव, माजी केंद्रीय मंत्री खासदार मुकुल वासनिक यांच्या वाढदिवसानिमित्त 27 सप्टेंबर जळगाव जामोद तालुक्यातील निहालवाडी जामोद येथील गरीब गरजू आदिवासी बांधवांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी जळगाव जामोद तालुका काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट भालेराव, जिल्हा काँग्रेसचे सरचिटणीस अच्छेखा पठाण, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, समाधान दामधर, कैलास बोडखे, श्रीकृष्ण केदार, एम आसिफ इक्बाल, अयाज पुणेवाला, बशीर खा पठाण, किसन दामधर, शिवनारायण धुरडे, योगेश कुवर, रमेश भगत यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आज
आदरणीय माजी केंद्रीय मंत्री खासदार श्री मुकुलजी वासनिक साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने या निहालवाडी येथे गरजू लोकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात येत आहे. त्याप्रसंगी आम्ही लोक सर्व इथं आज रोजी हे ब्लँकेट वाटप करत आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा मुकुलजी वासनिक साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी गांधी, तुम संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.